फायनली ज्याच्यासाठी आलेलो आम्ही केदारनाथ बाबांच्या दर्शनासाठी आम्ही चाललेलो आहेत.
पाहू शकता तुम्ही सोनप्रयाग गाव.
तर मित्रांनो, आम्ही गौरीकुंडला पोहोचलेलो आहेत. इथून आपले मेन ट्रेक सुरू होते.
तीन ते साडेतीन तास झाल्यात. काका पण आमच्या जोडल्या चढल्या आहेत एवढी मोठी बॅग घेऊन.
इतना नहीं किया तो क्या किया फिर लाईफ में. काका काकू बघा. तर एक विनंती आहे, एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, तरी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला. त्याला लँडस्लाईड झालेली आहे. आजूबाई आता ठेवायला लागेल मला.
आम्ही आमचे शब्द मागे घेतोय.
तर मागे घेतो.
नाही ती फार बिकट कंडिशन आलेली आहे. फार जण आम्हाला बोलली का बाबा कठीण आहे कठीण आहे चढाई, पण आम्ही
हवा टाईट आहे पण आलोय आता. भगवान जी कितना तडपाओगे. गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सर्व?
एक मॅरेज
हा आहे दिवस कितवा रे? तिसरा दिवस, चौथा दिवस.
चौथा
आणि आम्ही आता निघालेलो जे फायनली ज्याच्यासाठी आलेलो आम्ही केदारनाथ बाबांच्या दर्शनासाठी आम्ही चाललेलो आहेत सगळेजण आणि रेडी आहोत. आता निघतोय, ट्रेक चालू करतोय. सोनप्रयागला जाऊ पहिले आणि तिथून गौरीकुंडपासून आपला ट्रेक चालू होईल. ठीक आहे, तर भेटतो तुम्हाला पुढे. आणि हे आम्ही निघालेलो आहेत मित्रांनो, आम्ही सोनप्रयागला पोहोचलेलो आहे आता
हा आहे सोनप्रयाग गाव.
आणि चालतोय
असाच जातो. पाहू शकता तुम्ही सोनप्रयाग गाव. इथनं सुरुवात होते ट्रेकिंगची.
ट्रेकिंगची.
इथून पुढे गाड्या नाही जात.
ओके, नाही नाही, गौरीकुंडपासून इथून.
नाही म्हणत्या लोकल लोकल लोकांच्या गाड्या.
हां ठीक आहे, पुढे भेटतो तुम्हाला.
बाहर मतलब हाँ, आप कभी इधर से बाहर के घूमने जाते हो कि नहीं?
सारी जगह जाते हैं हम लोग।
हाँ,
छह महीने यहाँ रहते हैं, छह महीने बाहर जाते हैं।
छह महीने किधर जाते हो?
अपना दिल्ली, दिल्ली गाजियाबाद, इधर देहरादून, ऋषिकेश,
उधर क्या करने का फिर? उधर क्या करने का रोजी रोटी के लिए?
सवारी सवारी लेके जाते हैं उधर तो।
मतलब यही गाड़ी लेके ही चलाने का?
हाँ,
अच्छा,
छह महीना पूरा इधर धंधा बंद ही रहता है
किसी के।
हाँ, मग सहा महिने बंदच असते ना.
ना.
हाँ भैया, थोड़ा भैया टॉर्च बंद करना है,
सहा महिने चालू टॉर्च बंद कर रे बा.
एक मिनिट चाचा जी, एक मिनिट.
आगे गड्ढे हैं ना, दिखे नहीं कि कितना बारिश आ रहे हैं।
बस बस, कभी होएगी पता नहीं.
अभी भी आ सकती है।
बराबर, लेकिन आती है तो पाँच दस मिनट ही जाती है ना, ज्यादा नहीं.
काय असं करतो?
नाही, आता फ्लॅश चालू ना होणार.
तर मित्रांनो, आम्ही गौरीकुंडला पोहोचलेलो आहेत. सोनप्रयागपासून गौरीकुंडपर्यंत या मॅक्समध्ये आलो आम्ही. तीन चार किलोमीटर असेल I think.
चला चला.
आपला ओरिजिनल ट्रेक पुढे सुरू होत आहे. तर जातोय जसं पुढे तसं तुम्हाला अपडेट देत राहतो. इथून आपले मेन ट्रेक सुरू होते.
आणि हा तुम्ही ट्रॅक बघू शकता, इथे इथे थोडा चांगला लागलाय, पण पाठीमागचा ट्रॅक थोडा खराब होता, फार चिखलाने भरलेले आणि घोड्यांनी जे टॉयलेट केलेले त्याच्याने पण माखलेले पूर्ण.
हां हां तर याची मनाची तयारी करूनच या तुम्ही, हे तुम्हाला.
हा पण पण मजा वाटते.
हां
हा मस्त नजारा आहे ना,
आजा बघ,
आता जरा एनर्जी वाटते. आणि मित्रांनो बघा, तीन ते साडेतीन तास झालेत आम्ही चालतोय आणि त्याच्यानंतर एक पॉवरफुल असा व्ह्यू आम्हाला भेटलाय, तो तुम्ही पाहू शकता.
चलते रहो चलते रहो. हा व्ह्यू. तर आता बोल, आम्ही किती वाजता निघालो?
फार बरं वाटतंय. काय तीन तास, तीन ते साडेतीन तास झालेत आपल्याला चालतोय आपण आणि फार बरं वाटतंय.
हां,
एक आम्हाला व्ह्यू भेटला आता बघून, पूर्ण थकवा जरा आता कमी झालाय, थोडा जोश वाढलाय आता. हर हर महादेव. चला
हर हर महादेव, हर हर महादेव.
बर्फ बघा तिकडं.
हा नमस्कार मित्रांनो, मी विपुल पाटील फ्रॉम महाराष्ट्र, पालघर. तर केदारनाथ ट्रेक चालू आहे आपली ड्रीम जर्नी, स्वप्न आपलं. तर आजचा तुम्ही वातावरण बघू शकता, इथे क्लिअर आहे. काही उद्याचं तर सांगू शकत नाही काय, उद्याचं काय सांगू शकत नाही, पण सध्या तरी वातावरण क्लिअर आहे एकदम आणि पाऊस वगैरे नाही आहे. तर जे कोणी आज उद्यामध्ये येतात बाजू, जे कोणी आज उद्यामध्ये येत आहेत,
Hello hello hello.
ते येऊ शकतात, कमीत कमी सामान घेऊन या. यंग मुलांना काही प्रॉब्लेम नाही आहे. थांबत थांबत तुम्ही चढू शकता. सामान कमीत कमी घेऊन या. आणि जे मायनसचे जॅकेट आहेत सध्या ते ट्रेकिंग पुरती तरी काहीच कामाला आले नाही आम्हाला. हे बघा घाम येतोय, तर काढून ठेवले, सध्या वरती कामात येतील असं वाटतंय.
काढून ठेवलेत आम्ही. हम्म.
आता बघू पुढचे अपडेट तुम्हाला हळूहळू वरती गेल्यावर देतो.
आणि खूप जण बोलतात का ट्रॅक कठीण आहे, पण असं काय नाही.
हां हां
आमच्यासोबत बघू शकता तुम्ही, काका पण आहेत.
काय नाही आहे, काका पण आहेत.
काका पण आमच्या जोडल्या चढल्या आहेत एवढी मोठी बॅग घेऊन, तरी त्यांना काय वाटलेलं नाही.
जवळजवळ आम्ही आता
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये?
सात
काय वाटते काका तुम्हाला?
बरोबर आहे. काय तसं काय चढण्यासाठी काय अवघड नाही आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपण सर्वजण मिळून चढत आहे आणि आपण हा यात्रेचा सफल करू एवढीच मी भगवंताकडे प्रार्थना करू
अवघड नाही हा. चढतोय.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
जवळजवळ आम्ही सात ते आठ किलोमीटर आता ट्रेक पूर्ण पूर्ण केलेला आहे.
आणि सर्व आपण.
बहुतेक अजून असेल दहा किलोमीटर अजून असेल, तो पण आम्ही करतोय पूर्ण हळूहळू.
नॉर्मल इझी आपण दोन ते तीन तास, तीन तासामध्ये करून टाकू.
ठीक आहे, तर जे
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ.
येत आहेत त्यांना बेस्ट ऑफ लक, या बिंदास. चला, Trek is on. सात आठ किलोमीटर आलेलो आहेत, अजून बाकी आहे दहा ते बारा. चालतोय थांबत थांबत. ऑब्विसली टफ आहे पण ते करूया, एवढं काय विशेष नाही. इतना नहीं किया तो क्या किया फिर लाईफ में.
मैं बोलो बोले सस्ते मैं बोले.
हाँ हम्म तू उभी आहे ना. हर हर महादेव.
मित्रांनो, अं, मागे बघू शकता केदारनाथ दहा पॉईंट पाच किलोमीटर राहिले, म्हणजे आम्ही जवळजवळ बारा किलोमीटर आलेलो आहे. दहा पॉईंट पाच, बाकी बेस कॅम्प आहे नऊ किलोमीटरवर.
नऊ किलोमीटर
आणि आम्ही सकाळी तीन वाजता, तीन सव तीन साडेतीन म्हणजे तीन सव्वा तीनला निघालो होतो.
निघालेलो. हा हो हो चार वाजता आपण गौरीकुंडला होतो आणि आता आठ वाजलेत.
हां हां आता वाजलेत आठ वाजलेत, तर आम्ही लगभग बराचसा अंतर कापलेलं आहे. आता चालतोय पुढे, आम्हाला थोडंफार दिसत आहेत लाइटिंग वगैरे इथून, तर हां
थोडासाच राहिलाय आता,
नहीं, मैं नहीं मानता।
होऊन जाईल.
तर मजा येते. आहे टफ पण करूयात, ते तर करणंच आहे.
येस,
हर हर महादेव.
हर हर महादेव.
बघा काका काकू बघा, आणि तुम्ही एक्सक्यूज देत राहाल जीवनभर. तर
अच्छा, हमको सिखा रिया है.
एक सौ अठहत्तर कितना है लास्ट? पाँच सौ
थोडा ब्रेक घेतलाय.
कार डोंगराची हवा ना पाहिलं तुझे नगार, कार डोंगराची हवा ना पाहिला तुझे नगार. अंबाबाईला विनव किती, अरे गार डोंगराची हवा ना पाहिला तुझे नगार.
वा, चला शंभू. मित्रांनो, जवळजवळ अंदाजे बारा किलोमीटर आपण ट्रेक पार केलेला आहे. अजून I think दहा किलोमीटर असेल असं वाटतंय. तर एक विनंती आहे, एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की जे हे याच्यावर जायचं आहेत लोक, ज्यांना पॉसिबल आहे ज्यांना पॉसिबल आहे टाईम काढून या, किती पण टाईम लागू दे.
घोड्यावर
मेडिकल ज्यांची कंडिशन आहे त्यांचं समजू शकतो, पण चालत याचा ट्राय करा, यांना त्रास नका देऊ मुक्या प्राण्यांना. तरी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला, टाईम काढून या, किती पण टाईम लागू दे, पण चालत जायचा प्रयत्न करा.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया.
तुम्ही मागे बघू शकता सर्व भूस्खलन झाले, लँडस्लाईड झालेली आहे. अं, ते मोस्टली पावसामुळे किंवा पाण्यामुळे होऊ शकते. आणि तिथे बघा कसा सीन दिसतोय वरती, मस्त सुंदर असा सूर्याची किरण आलेली आहेत. डोंगर उंच आहे, त्याच्यामुळे आता पूर्ण सूर्य दिसत नाही अजून, पण जेव्हा आपण जसं जसं पुढे जाऊ तसं सूर्य आपल्याला दिसेल अशी आशा आहे. आणि मस्त मस्त व्ह्यूचा एन्जॉय करत थांबत थांबत आम्ही चाललेलो आहे. माझ्या जोडीला कुणाल आहे, तो व्हिडिओ काढतोय माझी. ठीक आहे ना, तुम्ही जर चालत ट्रेक करत असेल किंवा कसंही तुम्ही येत असतील जेव्हा या रस्त्याने केदारनाथ मंदिराकडे, तर येता येता तुम्हाला पाण्याची समस्या वाटत असेल तर काय, तर ठिकठिकाणी असे जे पाणी पिण्यासाठी सरकारने गव्हर्नमेंटकडून सुविधा करून दिलेल्या आहेत. ठिकठिकाणी टॉयलेट्स पण आहेत आणि ठिकठिकाणी पाण्याची पण व्यवस्था आहे. त्याच्यामुळे चिंता करू नका, सर्व सोय व्यवस्थित आहेच. तुम्ही या दर्शनाला. तुम्ही बघू शकता गर्दी वाढत आहे आणि आम्ही एक छोटासा इथं बाकडा भेटला तर ब्रेक घेतलाय. ग्लुकोज म्हणून एक स्वीट आम्ही केक खातोय, मस्त टेस्ट आहे त्याची.
फार लांबून आणलाय,
फार लांबून अजय अजय घेऊन आलाय त्याला भिवंडीवरून.
भिवंडीवरून, अजवाईन मधून घेतलेले केक.
आणि हा असा केक आहे, केकचा आस्वाद आणि हा असा नजारा.
वा वा,
नक्की या केदारनाथला,
अब्बा नहीं मानेंगे.
काय घाबरायचं कारण नाही, या आनंद घ्या नेचरचा, जर्नीचा मजा, जर्नीची मजा घ्या.
जर्नीची मजा घ्या मित्रांनो.
आणि हे बघा कसे चालले त्याच्यावर, यात मजा नाही मित्रांनो. चालत या, आनंद घ्या त्या प्रवासाचा.
अरे काका,
जय श्री केदार. अरे बोल, हर हर महादेव. आजूबाई पीछे अपने.
परिस्थिती ढासळलेली अजून व्हायची.
आजूबाई आता ठेवायला लागेल मोबाईल. मित्रांनो, अर्ध्यापेक्षा जास्त अंतर आम्ही पार केलेलं आहे आणि आता थोडा डिहायड्रेशन होऊ शकते होते म्हणून इथे नाही टाकत, सॉरी, कलेक्ट तर इलेक्ट्रॉल टाकतोय आम्ही
<laughs>
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे.
इलेक्ट्रॉल पावडर प्या, जोर जोराने चाला
आणि हायड्रेटेड राहा.
बात तो सही है, <laughs> दौड़ना तो पड़ता है.
बाबा.
फार इफेक्टिव्ह आहे.
सात किलोमीटर फक्त बाकी आहे. कधी आपण अर्ध्या तासात पोचू
क्या बात कर रहे हैं?
येस,
<laughs> बाईकवर गेल्यावर,
कौन है ये लोग?
पण आपण चालत जाणार आहेत, त्यामुळे दोन तास तरी लागतील अजून सात किलोमीटर जाण्यासाठी.
झूठ पे झूठ, झूठ पे झूठ.
बवाल चीज है बे, साला सिस्टम हिल जाता है.
जोडले का फाईल? ते डी मध्ये जा,
अर्धे व्हिडिओ म्हणजे प्रोफेशनल आहेत का कधी त्याच्यावर आला एक मिनिट.
बाळाचा मोठा झाला ना. तू काळजी करू नको, मी तुला नेऊन ठेवतो. हो खरंच.
चल चल. ये नया दोस्त है अपना, नवीन मित्र आहे आपला, आपल्या सोबतच येतोय. धीरे धीरे धीरे. आणि हा व्ह्यू आहे.
फार वाईट कंडिशन आलेली आहे मित्रांनो आमच्यावर.
आम्ही <clears throat> थोड्या थोड्या वेळात म्हणजे किती आपण आठ वाजता काहीतरी एक रील पोस्ट केली होती आम्ही की असा नाही सब असं काय काय, तर शब्द मागे घेतो.
आम्ही आमचे शब्द मागे घेतोय.
बस हवा निकल गई.
आणि असं नाही का इम्पॉसिबल आहे, असं नाही इम्पॉसिबल आहे, पण फार कठीण आहे, एवढा सोपं नाही आहे चढणं.
तुला काय बोलायचंय बुवा?
आम्ही अजून पण पाच किलोमीटर मागे आहेत. किती वाजलेत? पावणे दोन झालेत. आम्ही सकाळी जवळजवळ चार वाजता निघालोय. तीन वाजता आम्ही तयारी चालू केली होती. निघता निघता आम्हाला चार वाजले असतील गाडी गाडी भेटता भेटता. तर अजून आम्ही पोहोचलेलो नाही.
हम्म
पाच किलोमीटर अजून आहे. जे येणारे लोक बोलतात अजून स्टीप चढाई आहे पुढे. बघू आता कसं काय काय होतं, तिथं गेल्यावर बाकीचा अपडेट देतो.
तीन तासात आम्ही फक्त एक किलोमीटर चाललोय. दहा पावला चालल्यानंतर आम्हाला थांबायची बारी आली.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
यो यो आमचा इंजिनचा डब्बा, आमचा इंजिनचा डब्बा बुवा आम्हाला लीडवर घेऊन जातोय.
नाही नाही, आम्ही सांगितलं होतं ते, पण जाणार आम्ही चालतच शेवटपर्यंत. ते आम्ही शब्द पाळणार आहेत का जाणार चालत आहे.
हम्म चालणार, शंभर टक्के चालणार आम्ही, त्यात काय संदेह नाहीये. पण फार कठीण परिस्थिती आहे, एनर्जी एकदम डाऊन झालेली आहे.
जेवायला थांबलो आता.
आता आम्ही काहीतरी चपात्या वगैरे खाऊन घेतोय, कॉफी पितो आणि परत एकदा निघतो. आता पाच किलोमीटर राहिलं ना आपला, पाच किलोमीटरचा असं वाटतंय का पाच तास तरी लागतील अजून.
हा, पाच किलोमीटर.
दोन वाजलंच, सात वाजेपर्यंत पोचू आम्ही. बुवा तुला काय बोलायचं बुवा?
अरे मैं क्या बताऊं मैं।
सतर्क रे.
नाही ती ठेवायची फक्त, आठवणीत ठेवायची.
तुला कट करतो.
बोल,
मजा नहीं आ रहा है।
आठवणीत ठेवायची बुवा.
हे मी टाकणार आहे. हे हे.
<laughs> फार बिकट कंडिशन आलेली आहे. असा फार जण आम्हाला बोलली का बाबा कठीण आहे कठीण आहे चढाई, पण आम्ही आम्ही जोशमध्ये पूल एकदम चढलो. तर पूल यायच्या अगोदर आम्ही सपासप सपासप एक एक तासाला एक एक किलोमीटर कापला ना आपण.
हो हो, जास्त पण लागला.
हा म्हणजे मला वाटते बारा तेरा किलोमीटर आम्ही कापला आरामात. त्याच्यानंतरची जी आता ती चढाई लागली ना, तिथं आमची हवा टाईट झालेली आहे, फार वाईट.
ये जिंदा है, इशिका देखो ये जिंदा है।
उसको सांस तो लेने दे बे।
तुमसे ना हो पाएगा।
स्टील ट्रेकिंग फू जल्दी कंप्लीट होगा. ओनली थ्री किलोमीटर लेफ्ट. उस पे ओके हिंदी हो गया. त्याच्यावर लिहिलं आहे थ्री के एम, पण जास्त पण असू शकतं, जास्त पण असू शकतं, कारण डिस्टन्स जास्त वाटते त्या ज्या बोर्डवर लिहिलं आहे त्याच्यापेक्षा. ओके, तर पुढे भेटतो तुम्हाला. मित्रांनो, पावणे तीन वाजले आहेत, अजून आम्ही पोचलो नाही. चार किलोमीटर राहिलेलो आहे अजून डिस्टन्स मंदिराचा. आणि हालत खराब आहे, एनर्जी डाऊन आहे. जेवलो आम्ही मगाशी, थोडा रेस्ट केला आणि परत
फुल ताकद आहे भावा माझ्यात. मी आता पण एक एकटा एकटा टाकून जाऊ शकतो यांना, पण विचार करतो यांचा म्हणून जाऊ दे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अच्छा, ठीक है.
त्याच्या चेहऱ्याकडे तर बघून तुम्ही समजू शकता. <laughs> तर आता परत चालू करतोय ट्रेक आणि पुढची अपडेट देतो तुम्हाला.
सह लेंगे थोड़ा सा।
मित्रांनो, फायनली आम्ही केदारनाथच्या बेस कॅम्पपर्यंत पोहोचलेलो आहे. टाइम काय झाला बुवा?
पाच वाजले.
पाच वाजलेले आहेत. थांबत थांबत आलोय, हवा टाईट आहे पण आलोय. <laughs> आणि खूप कठीण प्रवास होता पण आलोय. आता इथून अडीच किलोमीटर आहे अजून मंदिर, करू कंप्लीट तेवढा केलाय तर. ओके, चालेल ना. ही लँडस्लाईड बघा, किती मोठे दगड लँडस्लाईड झालेले बघू शकता तुम्ही. आणि हा नजारा जन्नत. आता जो रील्स व्हिडिओमध्ये तुम्हाला हा पर्वत दिसतो, हा ग्लेशियर दिसतो, हा किती जवळ आलेला आहे आणि या ग्लेशियरच्या किती जवळ आम्ही पोहोचलेलो आहे. अगदी थोड्याच वेळात तुम्हाला मंदिराचं दर्शन होईल, तुम्हाला दाखवतोच मी. आणि कुणाल आणि मी आहेत, चाललोय. आणि हा गेट आहे केदारनाथचा.
काही क्षणात आम्ही मंदिराजवळ पोचू आणि हा इथला एरिया बघू शकता तुम्ही. काही क्षणात काही क्षणात आपल्या स्वप्नातल्या प्लेसवर आपण पोचतोय. एक्साइटमेंट खूप आहे. थक थकलेलं तो आहे, पण ते सर्व एक्साइटमेंटमध्ये विसरून गेलो. तर दाखवतो तुम्हाला नेक्स्ट क्लिप. ते बघा, ओम दिसतोय, दिसलं? भगवान जी कितना तड़पाओगे, इतना आगे शाम हो गई, अभी तक दर्शन नहीं हो रहे, मतलब दिख नहीं रहा आपका नज़ारा. कोई नहीं, आ गए, अभी देखेंगे. ये देखो, ये सीढ़ियाँ है. आणि फायनली हे मंदिर आहे. लवकरच जो पोचते तिथे काही मिनिटात. आणि फायनली बाबा मैं आ गया, मैं आ गया बाबा.
हाय हाय, इतना सुकून.
Finally at the temple.
थोडासा वरचा पण घे, वरचा घे थोडा. हा okay.
Yes, we made it. Mummy, मी चालत केदारनाथ पोचलो फायनली.
हॅलो.
आणि हा रूम मधून आपला व्ह्यू.
कुठं मला
आंघोळ करून फ्रेश होऊन लवकर आरतीला जाऊ. सात वाजता आरती, आता वाजले साडेसहा आणि लोकांनी आरतीसाठी नंबर लावले बघा.
फार थकलोय मित्रांनो.
हे आपली टीम.
नाही, मला समजलाच नाही.
पाहिजे का कोणाची तरी? हा.